नमस्कार, मी स्मिता, स्मितूज रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बनवतोय दाटसर आमरस आणि तेही मिक्सरचा वापर न करता. एखाद्या वेळेला लाईट जाते आणि खूप प्रॉब्लेम होतो की आमरस कसा बनवायचा, त्यावेळेस मी कुठली ट्रिक वापरते हा हे आज मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. मी या ठिकाणी एकूण एक किलो आंबे घेतलीत. त्यांना मी गार पाण्यात अर्ध्या तासासाठी भिजवली होती. पाण्यामध्ये भिजवण्याचा प्रघात आहे, कारण असं पाण्यात भिजवल्यामुळे आंब्याचा रस आपल्याला बाधत नाही, कारण आंबा हा उष्ण असतो, पचायला जड असतो, त्यामुळे पाण्यात त्याला भिजल्यामुळे त्याची हीट कमी होते, त्यामुळे जरूर पाण्यात ठेवावा त्याला. त्यांना स्वच्छ कोरडे करून मी त्यांची देठं काढून त्यांचे सालींना कट मारून घेतलाय. आता कट मारताना चाकूच्या पुढच्या टोकाने अलगद मी मारलाय, असं आतपर्यंत चाकू नाही टाकायचा त्याच्यात, त्याने फोडी तयार होतील तुमच्या. असा वल वरच्या वरती सालीला कट मारला ना, फक्त साल काढताना फक्त सालच निघते. छान अशा सान संत्री सोलतो ना त्याप्रमाणे आपला हा आंबा सोलून निघतो, तुम्ही पाहू शकता. आता देठ काढल्यामुळे पटकन अशी त्याची साल निघते आणि आंबा छान नॅचरल पिकल्यामुळे असं छान त्याच्या साली निघतायत. आता आंबा निवडताना कसा निवडावा, तो नॅचरल पिकलेला आहे हे कसं ओळखावं, कारण बाजारात खूप केमिकलने पिकवलेले आंबे आता येतात, त्यांचा कलर हा एकसारखा असावा, त्याने देखील लक्षात येतं की हा नॅचरल पिकवलेला आहे. आणि त्यांची जी देठ असतात ना ती अशी दबलेली नसावीत, कडक असावीत, त्यामुळे देखील कळतं आपल्याला की ताजा आंबा घेतला आहे आपण. आणि वास घेऊन देखील कळतं की तो आंबट आणि गोड आहे. अशी छान नॅचरल पिकलेली आंबे आपण आणावेत बाजारातून नेहमी. आता सगळ्या आंब्यांची सालं आणि सालं काढून मी आंबे तयार करून घेतलीत. आता जे रेग्युलर पुरण वाटतो ना आपण, त्या चाळणीने मी हे आंबे असे घासून त्यांचा रस मोकळा करून घेणार आहे. आता तुम्ही पाहू शकता अगदी काही सेकंदामध्येच आंब्याचा रस हा त्या कोयीपासून मोकळा झालेला आहे. खाली जो आंब्याचा रस आलाय ना, खूप छान स्मूथ असा क्रीमी खाली आंब्याचा रस पडलाय आणि वरती खूप स्वच्छ कोय अशी त्याची फक्त राहिलेली, जी त्याला शीतं येतात, धागे येतात, ते या चाळांच्या वरती राहिलेत. चाळांमुळे हा फायदा होतो की अजिबात त्याची शीतं वगैरे राहत नाही रसमध्ये. मिक्सरला केल्यामुळे काय होतं, असं स्मूथ तर होतो पण तो पटकन काळा पडतो हीटमुळे, त्यामुळे मिक्सरला करण्यापेक्षा या पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा. आणि मिक्सरचा केलेला आंब्याचा रस हा थोडा चिवट लागतो किंवा नीरस लागतो, चवीला छान लागत नाही. या पद्धतीने आंब्याचा रस ज्याप्रमाणे आपण आंबे चोळून आंब्याचा रस तयार करतो ना, सेम त्याच टेस्टचा हा आंब्याचा रस तयार होतो. आता साल काढताना थोड्याफार प्रमाणात सालीला देखील आपला रस चिपकला, तर तो देखील मी चाळणला जसं घासून काढून घेतलंय. अगदी हलकं हाताने घासलं ना तरी देखील सालीचा रस हा मोकळा झालाय. तुम्ही पाहू शकता अगदी काही सेकंदामध्येच सगळ्या सालींचा रस देखील काढून मोकळा झालाय आणि सगळे आंब्यांचा रस देखील काढून मोकळा झालाय. अजिबात आंब्याच्या सालींना किंवा आंब्यांना अजिबात कोयला रस राहिलेला नाही, अजिबात रस वाया गेला नाही आपला. आणि चाळणला वरती जी शीत आहेत ना ती सगळी राहिली, दोरे धागे अजिबात राहिले नाही त्याच्यामध्ये. छान क्रीमी दाटसर असा हा आंब्याचा रस चाळणच्या खाली राहिलेला आहे.
अजिबात रस वाया गेलेला नाहीये. त्यांची साल आणि कोय तुम्ही पाहू शकता, खूप स्वच्छ असा निघालेला आहे. आणि वेळ किती, अगदी मिनिटभरात छान असा एक किलो आंब्याचा रस बनवून तयार झाला. खूप कमी पसारा झाला आहे भांड्यांचा आणि हात देखील कमी भरलेत. खूप कमी वेळेमध्ये खूप छान असा सुंदर दाटसर रस बनवून तयार झाला आहे नॅचरल पद्धतीने. चवीला देखील अप्रतिम लागतो. तुम्ही हवं तर यात आवडीनुसार साखर आणि दूध मिक्स करा. दूध हे लवकर मिक्स करू नये, कारण त्याने देखील रस हा काळा पडतो. ज्यावेळेस तुम्ही खायला घेणार त्यावेळेस दूध जरूर टाकावा, टेस्ट वाढते. कशी वाटली आजची रेसिपी मला कमेंटमध्ये नक्की.